माझी शॉर्ट बघ बघ.
अरे भोच्यात गोळी मारे ना मी.
गोडी मस्ती नाही.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी नवीन शेलार स्वागत करतो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
गोली बेटा मस्ती नाही.
आणि आज
आता गोल बघ गोल.
गोडी बेटा मस्ती नाही.
आहे म्हणजे काल आम्ही आलेलो होते गावाला आमच्या घरी, तर आज आहे सेकंड डे.
सुरू.
हसतो काय? ए हसतो काय? हसतो काय? हसतो काय?
ब्लॉगर जागा एका दिवसात.
हसतो काय? परफेक्ट आहे सर.
ब्लॉगर एका दिवसात जागा.
ए बॉल टाकून घेऊ का दोन?
खाली कर.
नाचो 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 नाचो.
अरे चल ना, दुबईची फ्लाईट मिस होते माझी.
मावशी, ए मावशी,
पांड्या, ए पांड्या.
हे बघ मावशी इकडे ब्लॉग मध्ये माझ्या.
हाय.
हा हे
Hi boy.
Fake person, fake आवाज.
हा ना,
बबली, हे कपडे तू घालून जाऊ नको.
हम जा रहे हैं पूजा करने.
जीन्स पॅन्ट ते घालायचे तुला घेतल्यास ना खाली येऊन.
रिअल आवाज.
हा घेतलंय.
टी शर्ट, पॅन्ट आणि टी शर्ट घालायचा जाताना.
अरे हा टॉवेल घे ना.
हा.
हा टॉवेल घे.
कुठे? हा भरून घेतला बाय.
आज आमच्या गावाला पूजा आहे.
मी आता जस्ट जाणार आहे.
आज आमच्या काय शर्ट येतोय.
हा मस्त बोलतो, याला घे लॉक.
आज आमच्या गावाला पूजा आहे, तर आम्ही तिथे जात आहोत. बरोबर बोललो ना? हा पागल आहे काय?
तो बघ शाहरुख खान बघ.
आम्ही असे निघताना दरवाजाच्या बाहेर असा आम्ही सगळे एकत्र उभे राहतो.
अरे श्रवण, आपली व्हिडिओ राहिले तुझी, माझी, तन्वीची.
तो आमचा असता.
काय?
कपडे पण आता घातलेत.
ऐकलास काय? आमचा असं आधीच काढून घेऊया चला.
हा हा,
आणि मी असं मारतोय मारतोय आणि तिथे चायनीज वेळ पडलेली होती लाल लाल.
नॉर्मल नॉर्मल कॅमेराने नाही लिपस्टिक लावायची. म्हणजे लिप बाम.
रेडिंग मारली
तिकडे लाव ना.
अरे यार, तिकडे अंधार आहे.
मागून घेऊन मला ढकलला आणि असं पडलो. मग तो रक्त कुठून आलं?
काय म्हणता?
तो चायनीज वेळ आणि सगळे हसायला लागले माझ्याकडे. तिला भीती वाटते ना एकदम. आणि ते कसे मारतात तसे सगळे डोळे.
कोण रे?
तेव्हा काही पाणी पित
कोण
कबड्डी खेळला
आहे आम्ही.
कोण तुला?
शाळेमध्ये. तो एकदम परिस्थिती झालेला. मी जयेश होता.
वा, 10 तास लावते ही बाई, म्हणजे मुलगी.
हॅलो गाईस, आम्ही पावडर लावत आहे. हॅलो गाईस, पावडर लावतो आहे आम्ही. कॅच
अरे नाही लावायची असते, पागल आहेस का?
आज जा, आज जा म्हणून सांगतो, आज जा.
कॅच.
अरे नको ना.
पावडर नाही पाहिजे.
आज जा.
ओ सर्वेश भडकला.
राहून दे.
ऐकत नाही.
ऐकत नाही सर्वेश आजकाल.
हॅलो गाईस,
त्या पटकन एकदा चापकन.
सर्वेश मारू बिरू नका. अरे भेंडी यार, दिला पाहिजे होता काका.
माझा पण बिल
हा एकेकाच घे आता म्हण.
हा एकेकाचा घ्यायचा.
हॅलो गाईस, मला पावडर लावली आहे का बघा.
ते तुझी मी ते कापून नको अशी लेवल करतो केस केस
काय कापून टाक.
चुती वाटते कापू का पक्का अशी एवढी इथून कापायची फक्त आणि इथून इथे लेवल द्यायची. पण नको मी काय
ना. हाय निनाद, आपण कुठे चाललोय? चक्कर आली मला.
चल.
आज कशी चांगली दिसतेस.
मी चांगलीच दिसते.
मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल ती थोडी भूतासारखी दिसते.
जराशी लाईटमध्ये यायचं, कारण की लाईटमध्ये चांगले शॉर्ट्स येतात. डोळे बंद होत आहेत पण माझे.
मी मागे येतो.
ते का घ्यायचं तुला ऐकायला?
हां आता
चला आता गरम होत आहे, मला केस बांधायला लागतील.
ब्लॉग चालूच आहे.
मग तू असंच गेलेला मग तुला माहिती ना मग
There you go.
तुझा ब्रश घेतलास तू बॅगेत तुझ्या? नक्की ना?
हे तर डायलॉग आहे ना हे
नंतर परत आणि टेन्शन नको. ए निनाद, तुझा चष्मा घे ना बाई, तुझा माझा
हा तर बघू शकता आमचं
Where is my underwear?
vlog खराब.
घर आणि बाजूबाजूची घरं.
हा हा दे, माझ्या मम्मीकडे दे.
चला पूजेला जायचं. म्हणजे आमचं जे जुनं घर होतं खाली, म्हणजे आता तर सध्या आम्ही हायवे टच जे घर बांधलंय नवीन तिथे राहतोय. पण जेव्हा जुनं घर होतं तिकडे आता पूजा आहे, तर आम्ही तिथे जातोय आता.
या अपने भाई को ले.
हा आपला भाई लाजताय, लाजतो.
हॅलो गाईस,
आम्ही चौघा भाऊ, हा एक चुकून आलाय काय माहिती.
माझ्या मामाचा मुलगा.
काय बोलला तुम्हीच बोलला, आम्ही चौघा भाऊ.
आम्ही चौका.
अच्छा सॉरी, आम्ही तिघा भाऊ आणि ही माझी बहीण. तर सांगितल्याप्रमाणे आम्ही सध्या आता म्हणजे वरच्या घरी आहेत आणि आता आम्ही थोड्या वेळाने निघू खाली जायला. तर काल आलेलो तर काल जरा म्हणजे थकलो होतो, ट्रेनमधून आलेलो तर कालच्या दिवसाचा बनवता नाही आला. तर आज सेकंड डे पूजेचा होता, तर मी म्हटलं आजच बनवूया ब्लॉग आणि बघू कधी पोस्ट होतोय. तुम्हाला काय आहे, तुम्ही बघतायत फक्त. काल मी जाम शिव्या खाल्ल्या, म्हणजे सगळे बोलतायत ब्लॉग बनव ब्लॉग बनव, पहिला दिवस आहे. पण म्हटलं कंटाळा आलेला, म्हणजे कंटाळा नाही आलेला पण थोडा थकलो होतो तर झोपून होतो दिवसभर. रात्री मजा केली पण रात्री पण नाही बनवू शकलो. काय करणार येऊन मागून?
किती खोटं बोलतोयस काय?
मी काय खोटं बोलतो? रात्री काम तर करत होतो ना, बिझी होतो माहिती आहे ना.
चल.
मग त्यामुळे मी खोटं बोलतोय? हा अरे काय खोटं बोललो सांग,
सांगू नाही शकत ना म्हणून तर
दाखव व्हिडिओ दाखव कालची माझी, दाखव
सांगितलं. नाही दिसणार, कॅमेरा क्वालिटी खराब आहे.
बघू ना.
सर्वेश दादा कुठे गेला? सर्वेश, ती पप्पांनी चावी दिलेली मला, मी देवाऱ्यात ठेवलेली ना, ते आतल्याच घराची आहे ना.
हम्म.
बघू.
ही माझी मामी हा.
सर्वांची ओढ आहे.
ऊन तर आहे पण मस्त वाटतं. काय सर्वेश,
डान्स करतोय मी. हा.
बॅगा बाहेर घेऊ का?
हा घे.
परत घाण होणार आहे श्रवण.
जाऊ दे आता, तेवढ्या पुरती तर होईलच.
झालंच असते सुकवायला ठेव.
तू काय करते, तू काय घालणार आहे?
ए मम्मी, माझं हे आण ना,
शूज.
शूज. मग तिकडे जाऊन पण
पिशवीत आण.
अरे हा, सँडल.
फोन पण बंद होणार आहे.
घेऊन जायची पिशवी.
हम्म.
Very good.
तू पण शूजच घालणार आहेस ना?
मी शूजच घालणार.
घेऊन जा.
कहीं ना जाओ छोड़ कर के दिल अभी नहीं, कहीं ना जाओ
एकदम आतल्यावर. आतल्यावर होती ना ती? हा.
लांब कर ना, लांब कर.
ही घे ना मामाची, घे ना त्यापेक्षा जाताना तिथे.
छोड़ कर के दिल
चला.
तिथे कुठं जायचंय आपल्याला एवढं?
अभी. वाईड अँगल झाला बघ, केवढा मोठा झाला अँगल.
तू ठेव ही चप्पल तिथं आता, असं कुठं तुला बाहेर जायचं नाहीये.
हा, मग तुमच्यावर आज फोन नाही ना चढायला?
आपण अर्धे दिसायला लागलो काय?
संडासमध्ये घे, संडासमध्ये. तिकडे कुठं चालणार?
काय हो?
भारी होणार रे, काय दिसणार.
हो तुम्ही तुमच्यावर उद्याला फोन नाही निनाद.
कालची पिशवी इथंच आहे ना, तुमचंच घर आहे ना, तिथे चप्पल वाटली.
हा
ते सगळं ऐकायला आलं पाहिजे काय बोलली ते आता.
पुसून घे पहिले कपडे, तिथे बाहेरचे कपडे पुसून घे, त्या
काय
ते लॉगिंग करतायत ना,
संडासच्या कपडे पुसून घे.
काय होतंय?
लॉगिंग
चालतं.
ते काठी आणतात बघा मोबाईलची मोठी,
लॉगिंग करतायत.
मोबाईलची काठी आणून ते करतात ना मोबाईलवर असं धरून,
असं दिसतं बा,
ते उन्हा मग इथेच दिसणार नाही रे.
ते करतायत 2 दिवस पोरं लॉगिंग, सगळं आमचं शूटिंग चालू.
मस्त दिसतो ना मी.
Block block. Hello guys.
Video shooting करू, व्हिडिओ काढू का? व्हिडिओ कॉल करू?
मित्रांनो, ह्याला मी एक दिवशी मारणार आम्ही घरी जाईपर्यंत.
का
मी नाहीतर कोणतरी, हा श्रवण, आम्ही दोघांपैकी एक मारणार आहे.
पण मी पण या लोकांना बघ पट्टा पण मारेल.
लवकर
बक्कल द्यायला बक्कल.
बक्कल आहे मॅडम, बक्कल पट्टा द्यायचे बस. का आलं?
हा, तर आता आम्ही निघालोय खाली जायला.
मुंबई गाव गाव village and come back my village.
तर हे दाखवतो तुम्हाला. काय बोलू शकत नाही मी सध्या, ब्लँक आहे डोक्यामध्ये. तर बघा आम्ही बॅग,
बरं तुझं ते बरं झालं माझ्या
सर्वेश देतोय बॅग, नको जाऊन दे.
कशी बघितलं.
ए दोन पटापट.
तीन हा तीन फटाफट. शेण मला खूप आवडतात. एक दिवशी आलो शिजलं ना काय भारी वासाला.
गावाला आल्यावर एकदम वेगळाच फील येतो, मस्त वाटतं. बघू. मित्रांनो, मगाशी आम्ही म्हणजे वरच्या घरी होतो, जे म्हणजे हा माझा मामाचा मुलगा आहे.
परत.
व्हिडिओज बनवली नव्हती, फोटो काढला होता चुकून, समजलं.
हम्म.
आता हा माझा मामाचा मुलगा, तर त्याच्या गावी आलो आहे आम्ही. तर मगाशी जे होतं आम्ही ते नवीन घर बांधलं आहे वरती रोड टचला, तर मगाशी आम्ही तिथे होतो. आणि आता खाली आलो आहे, जे जुनं घर होतं आमचं तिकडे आलो आम्ही. तर ॲक्च्युली आम्हाला पण ह्याच घराचा फील चांगला वाटतो, तिथे एवढं म्हणजे वाटत नाही, कारण का इथे कसे मित्र वगैरे असतात आहेत. तर संध्याकाळी खेळायला जायचं तिथे कंटाळा येतो आता सध्या तरी. बघू हे येईल मजा, असं काही नाही, नवीन तिथे राहतो आहे आम्ही, तर थोडा हे होतं.
मग याच्या पुढे
ठीक आहे, थोड्या दिवसांनी येईल मजा आम्हाला. पण या घराचा जो फील आहे ना तो वेगळाच आहे.
बाबा.
बघूया, इकडे नजारे पण मस्त आहेत.
जास्त बांधायला
कुठे? अच्छा हां, हे आमचं ग्राउंड, ते आम्ही खेळायचो.
आवाज चांगला ठेव ना नशेडी.
हे धरा यार कोणीतरी, तुम्ही धर ना यार प्लीज.
इथे आम्ही खेळायचो.
पळतोय मोठं.
आणि हे आमचं वरती जायचं घर, डोंगरावरती.
वर यार खूप. तिकडे रिक्षा नाही होऊ शकत का?
अर्धा तास येडायचं कशी आलो.
किती घाण.
तोंडाला चल जाऊया मग. हा मग जरा घरात बॅगा बिगा बॅगा ठेवतो ना आम्ही. येशील ना मग लगेच? कोण कोण आहे?
अरे चल.
होय ना, चल मग जाऊया आपण. ये ना थोड्या वेळाने आधी बॅगा बिगा ठेवतो. परत कोण येणार आहे इथे? परत कोण येणार आहे? आहे ना? दुपारला यायचं खाली जरा.
तिथे आंबा दिसत, कैरी दिसत का?
खरं बोलतोय, आपली खरी वाईट. हे आमचं खरं घर वाईट म्हणजे हे ना मागे आहे सध्या. खूप म्हणजे गिचमिड झालेली आहे.
याला बोलतात आपण खरं घर. हा तो बघा तिथं
हे बघा, हे आमचं खरं घर,
फायनली आलो आहे आम्ही आमच्या गावी.
हा आमचं खरं घर घर घर,
मेन घर, मेन घर.
मेन घर आमचं कधीपासूनचं, खूप जुनं.
खूप जास्त मेन घर यार.
गेले सगळे वरती.
मुंबई वाटते.
दादाचा
तुम्ही वाईट आहे इथे.
कोकम
खाली बघा आधी काय घाण. हे कोणाचं काय आहे? हे फोन आता
आठवते सगळं मला.
We enjoyed that year.
माझं तो असं नाही ऐकलं.
वाजवतो तू?
मग
चांगली गोष्ट, व्हेरी गुड. असं पाहिजे, असं पाहिजे.
ह्यालाच बोलवतात सगळे.
खाली बघ.
बाबा चिक्कल आहे, चिक्कल म्हणते.
कोसळला इकडून चल.
तर मित्रांनो आता आम्ही मंदिरात जातोय वरती, म्हणजे आता घरी गेलो, बॅग ठेवली आणि आता मंदिरात जातोय. कार्यक्रम वरती आहे मंदिरामध्ये. कार्यक्रम काय तसा?
पॅम्पलेट दिले ते वाचून बोलायचं.
अच्छा बघू, सांगतो तुम्हाला काय आहे कार्यक्रम.
श्रावण गवला
कॉलर तू मागे खेचतोयस.
रोड दाखव, रोड दाखव, रोड दाखव, रस्ता, वाट, वाट दाखव.
नाही, तुम्ही मला बघा, ते मला बघणार आहेत.
घाट दाखव घाट मग.
चल तू बोलतोस तर वाट दाखवतो, वाट बघा.
तुका बघून का टाइमलॅप्स पण दाखव. ट्रिप्स के माझ्याकडनं ब्लॉगिंगची.
Time lapse.
काय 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 हे काय बोलतो?
वाडा. हॅलो आई
ए सर्वेश काय बोलतो? काय बोलतो काय?
मला तरी दाखव मला. हॅलो गाईस, आम्ही लोक आलो जेवायला इकडं. पूजा होती तिकडं, जेवायला बसलो आता.
गबे. ए बंदूक.
काय बोला यार माईकनी,
काय भाई तू KGF?
बोला प्लीज.
हा अरे भाई, तो त्याचा लुक तर बघ, KGF ना एकदम.
कोण कोण
श्रेयस. गेला गेला.
कुठे गेला कुठे? तर मित्रांनो
हा बाबा, 34 घेतोय जरा.
आता म्हणते मंदिरात आम्ही म्हणजे हे होतं, पूजा वगैरे होती, त्यासाठी गेलेलो. ते तुम्हाला हे दाखवलं असेल, त्याच्यात तुम्ही वाचू शकता काय होता फंक्शन ते.
जर तिकडं पुढे गेले उतरा त्यांनी.
आता महाप्रसाद खाऊन आम्ही परत खाली आलोय आणि संध्याकाळी पालखी नाचवणार, म्हणजे मिरवणूक आहे, तिकडे जाणार आहेत. अरे बॅडला काय नको जाऊ. हां तुझे
माझे आणि मी देणार. आपण संडेलाच घालूया मिरवणुकीला.
काय
ए अजून बोल. ऊन पण खूप आहे, बोल बोल.
बोल ना स्वतः.
चालतंय.
ऊन पण खूप आहे म्हणून बघा पूर्ण तापलं माझं डोकं बघा.
ही काही उचल उचल उचल.
तुझ्या माहिती
आपला फणस दाखव भाई.
आपने किधर गया? हाँ वो देखो, वो पीछे फणस है हमारा है बीच में.
वो देखो पीछे फणस रह गया. खूप फणस आहे.
अरे फणस आहे तो आमचा आहे, मराठीत बोलायचं आहे.
खाऊ का रे?
हिंदी काय मध्येच बोलायला लावतो तुझ्यामुळे.
हिंदी मातृभाषा, सॉरी ए सी
खाऊ का? ए खाऊ, खाऊ का?
हिंदी राष्ट्रभाषा आहे, पण आपल्याला मातृभाषा बोलायची आहे ना ब्लॉगिंगमध्ये.
राष्ट्रभाषा. लॉगिंग तर बोलतो लॉगिंगला बोलतात माहिती काय?
काय
शी, अबे काव लागलाय बघ.
व्हिडिओ काढा
कोणचे बघ बघ,
ते काही कावा हडलेलं नाही.
पाण्याने पूस लगेच.
काव लागलाय जवळ.
हे मित्रांनो बोलायची सवय ॲक्च्युली मला ते जस्ट नील थिंग्स कडून म्हणजे लागली, नाही तर मला असं काय सुचत नव्हतं की ब्लॉगिंग स्टार्ट कसं करायचं, बोल स्टार्ट झालं याला काय बोलायचं.
तन्नू दीदी, तन्नू दीदी, तुझ्या ह्याच्यावर ना काव लागला.
आतमधल्या मध्ये
नाही
नाही
बाहेर पिशवीला तू हात बघ बघ
रे बाबा.
मग बियर लाट पडायचं.
कुठे
ना
हा
भारी ना.
मस्त रे.
नाही पॅन्ट आणि
नाही जाऊन दे, नाही दिसणार झाडमध्ये, नंतर दाखव.
उद्या उद्या दाखवू आम्ही.
आम्ही काय फिरणारच आहेत सध्या तरी.
त्याला कॉल करू का?
हा थांबा, ते आपण घरी जाऊया.
तुझा हा कुठे गेला स्टँड
स्टँड वरतीच आहे, घरीच आहे आपल्या.
3 लाखाचा?
मग वरतीच आहे तो,
कुठे?
घरी आपल्या
इथे नाही,
मला आता एकच सहारा आहे
इथे ना आणलाय,
आपले दोन घर आहेत.
जाताना माझे रील्स.
मग वरती आहे, मी तेच बोललो.
ते बघून मला एनर्जी येते.
एनर्जी गेलेली आहे, शक्ती अशक्तपणासारखं झालेलं आहे.
आणि फेवरेट वाला रील्सच्या पहिले, ते रील्सचे पहिले आहेत ना.
गरगरी यायला लागली.
नशीब अवतार नाही झाला अजून माझा.
शी, हा बघा काय करतोय.
तोंडाने माहिती नाही पण केसांचा अवतार नाही झाला नशीब.
हॅलो गाईस, तुम्हाला घंटा सुटला आहे.
फर्स्ट टाइम एवढ्या दिवसांनी.
हॅलो गाईस, मला घंटा सुटला आहे.
पण गरमी बेकार होते इकडे.
ऊन पण खूप जास्त लागले.
गरमी आणि ऊन तर एकच रिलेशन आहे. गरमी बेकार होते म्हणजे ऊनच जास्त आहे.
मग ऊनच येतो बस.
ह्याला समजाव रे श्रवण.
हे चल ना, ते गोगेच्या जाऊन येऊ.
कान चेक कर ना.
चल ना.
नाही होत. ए बघ, ए
चल ना पहिले, चला पहिले.
हा कोणाची स्टाईल आहे. कोणता नाही तिकडे. ते जायचं
नाही.
असंच जाऊन.
अरे घर बघायचंय मला.
चप्पल काढून जा.
आज कसं घर बघणार?
हे तिथे जात असेल तर चप्पल काढून जा.
हे बैल बघ.
आहेत ना अजून पण.
जंप करतोय, तोंडावर पडतो. खाली बघ.
हा.
मेन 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 बैल आहेत नाहीत. हे बघ,
तू तर आहे ना, तो हाईट वाला आहे.
कोण?
तो हाईट वाला लास्ट वाला,
तो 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 तिकडचा.
रंगीबेरंगी नाहीये.
तो लास्ट वाला ना, तो हा.
कुठे आहे तो?
ते बोलतायत आपल्याला त्रास देतोय.
तो पण मेन नाहीये
चला.
अरे बा, हा पण आणि हा माहित ना, तो
थांब थांब.
पण तो जो मेन हा मेन आला.
ब्लॅक वाला नव्हता तू.
चल, चल, चल.
हा आला आला मेन.
कुठे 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 कुठे? हा आबा आला.
ए, इथे आहे, इथे आहे, इथे आहे.
हा वाडा ह्यांचा आहे, जे त्याच्या बैलासोबत येत आहेत.
हा येऊया रिटर्न आधी चल.
जा थांब.
हे साईड.
जातोय मी आता. ये ना इथे, तो इथे जातोय.
चल.